हाय हॅलो नमस्कार तुम्हा सर्वांना. सकाळ सकाळ झाडून वगैरे घेतलं, फरशा पुसून घेतल्या, त्याच्यानंतर मग आंघोळ करून लगेच देवपूजा करून घेतली. आज संकष्ट चतुर्थीचा उपवास आहे, त्यामुळे पूर्णपणे साफसफाई केली मी. दिवा अगरबत्ती करून उंबऱ्याची पण पूजन केले. त्याच्यानंतर मग गणपतीच्या फोटोला हार दुर्वा वाहून पूजा केली. नंतर एक छोटीशी रांगोळी काढली गेटमध्ये आणि खाली मेन गणपतीचं पण पूजन केलं हार आणि दुर्वा वाहून. त्याच्यानंतर मग तुळशीला फूल वाहून अगरबत्ती लावली. नंतर मग भूक तर लागलेलीच होती, तर किचनकडे वळाली मी. उपवास असल्यामुळे मग आज तर साबुदाण्याची खिचडी बनवायची होती. तर आज खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे तर मग बटाटा नाही टाकला, साधीच खिचडी केली. भिजलेला साबुदाणा पहिला मी हलवून घेतला आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं. नंतर मग वाटलेली हिरवी मिरची होतीच तयार, तर त्याच्यातूनच अर्धा चमचा मी हिरवी मिरची घेऊन साबुदाण्याला व्यवस्थित मिक्स केली. व्यवस्थित मिक्स झाली ना मग छान लागते चव. असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं साबुदाणा आणि मग त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकला मी त्याच्यामध्ये. अगदी अगदी थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे मग जास्त करून शेंगदाण्याची चव लागत नाही खिचडीला. तर मी दोनच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आणि व्यवस्थित साबुदाण्याला हलवून घेतला. त्याच्यानंतर कढईला तूप व्यवस्थित फिरवून घेतला आणि हा मिक्स केलेला साबुदाणा मी कढईमध्ये टाकला. एकदम पटकन तयार होणारी रेसिपी आहे ही. एक पाच ते सात मिनटामध्येच खिचडी तयार झाली आणि मग प्लेटमध्ये काढून घेतली मी. हे बघ कशी छान मोकळी पण झालेली, चिकट झालेली नाही आहे. त्याच्याबरोबर लिंबू आणि चमचा ठेवून मी सर्व केले. इकडे खिचडी खाता खाता इकडे चहा पण बनतो, जर असं केलं शॉर्टकट मारला तर. त्याच्यामुळे मी दूध पाणी टाकून चहा पावडर टाकली आणि साखर टाकून चहा ठेवला इकडे गॅसवरती. एकदम बारीक फ्लेमवरती मी चहा ठेवलेला हा, म्हणजे चहा तयार होतो आपले खिचडी खाणे खाईपर्यंत. तर इकडे तयार झाला आहे चहा. ब्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा.